कष्ट हे कुणालाच चुकलं नाही. माणसाला चांगलं आयुष्य जगायचं असेल तर संघर्ष हा करावाच लागतो. विशेषतः घरच्या कर्त्या पुरुषाच्या वाटेला आलेलं कष्ट हे इतरांपेक्षा अधिकच असतं. त्याला थकून चालत नाही. मुलं, पत्नी, काही वेळा आई वडिलांसाठी त्याला कष्ट करावंच लागतं, कारण त्याच्या जीवावर सारं कुटुंब अवलंबून असतं. परिस्थिती कितीही कठीण असो, त्याचा सामना त्याला करावाच लागतो. अशा प्रकारे एक वडील आपल्या पोटासाठी, मुलाबाळांसाठी चक्क 20 किलोमीटर टेम्पोला लटकवून प्रवास करताना दिसतायत. अगदी जीव धोक्यात घालून ते अशा प्रकारे प्रवास करतायत, ज्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की रात्रीची वेळ आहे, रस्त्यावर काळोख आहे, जेमतेम काही दुकानं, हॉटेल्स सुरू आहेत. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका भरधाव टेम्पोला लटकून एक व्यक्ती जीवघेणा प्रवास करताना दिसतोय. पाठीवर बॅग घेऊन ही व्यक्ती चालत्या टेम्पोच्या मागे उभी आहे. यावेळी आजूबाजूनं अनेक भरधाव वाहनं जात आहेत, पण तरी कसलीही भीती न बाळगता हा व्यक्ती टेम्पोला लटकून प्रवास करतोय. स्पीड ब्रेकरवर टेम्पो इकडे तिकडे हलतोय, पण तरी ती व्यक्ती स्वतःचा जीव सावरत अगदी कमी जागेत उभी आहे. यावेळी एक टेम्पो चालकानं त्या व्यक्तीचा व्हिडिओ शूट केलाय. तसंच त्या व्यक्तीला आपल्या टेम्पोत बसण्याची विनंती केली, पण त्या व्यक्तीनं नकार दिला. हा व्हिडिओ पाहून असं वाटतंय की ती व्यक्ती रात्रीची वेळ असल्यानं बस वगैरे न मिळाल्यानं घरी पोहोचण्यासाठी म्हणून असा जीव धोक्यात घालून प्रवास करत आहे. पण हा व्हिडिओ पाहताना आपल्याला एक वडील आपल्या मुलांसाठी किती काय करू शकतात याची जाणीव होते. पण पैसे वाचवण्यासाठी म्हणूनही अनेक लोक असा जीव धोक्यात घालून रोज प्रवास करतात. अशा प्रकारे प्रवास करणं एक प्रकारे कायद्यानं गुन्हा आहे. पण म्हणतात ना, आपण कोणत्या परिस्थितीतून जातोय हे ज्याचं त्यालाच माहिती असतं. कितीही कठीण परिस्थिती असली तरी इतरांना सांगून ते चालत नाही. त्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करावे लागतात आणि त्याच प्रकारे प्रयत्न ही व्यक्ती करते. हा अत्यंत हृदयस्पर्शी व्हिडिओ @PranavS8362 नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलाय, जो पाहून अनेकांनी दुःख व्यक्त केलंय. खरंच आजकाल पैशांना किंमत आहे पण माणुसकीला नाही असं म्हणत अनेकांनी इमोशनल इमोजी पोस्ट केलेले आहेत. व्हिडिओवरती तुमचं देखील काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.